नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका SUNIL BIRAJDAR VLOG number पस्तीसमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात पुरंदर तालुक्यातील हिवरे गावातील एक पेशवेकालीन मंदिर. मित्रांनो, पुरंदर तालुक्यातील पेशव्यांचे सरदार सखाराम बापू बोकील यांच्या नेतृत्वाने बांधले गेलेले हे पेशवेकालीन त्र्यंबकेश्वर शिवमंदिर आपण पाहणार आहोत. मंदिराचे प्रवेशद्वार पूर्वाभिमुख असून या मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्हाला मंदिराच्या उजव्या बाजूस एक सुंदर असं दीपमाळ पाहायला मिळेल. मंदिरात प्रवेश केल्यानंतर आतमध्ये आपल्याला भव्य असे नंदी पाहायला मिळेल. नंदीवरील मंडप हे अतिशय सुंदर अशा कोरीव दगडातून बांधलेले आपल्याला दिसून येईल. मंदिराचा परिसर अतिशय स्वच्छ व सुंदर प्रसन्न करणारा आहे. हे मंदिर पुणे सासवड मार्गावर असून हिवरे या गावात रस्त्याच्या लगतच लागून आहे. या मंदिराला येण्यासाठी पुणेपासून तीस किलोमीटर अंतर कापावे लागते आणि सासवडपासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर हिवरे गावात हे मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. तीस किलोमीटर अंतर कापावे लागते आणि सासवडपासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर हिवरे गावात हे मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला एक सुंदर असे कासव दगडामध्ये कोरलेले दिसून येईल. तसेच थोडेसे पुढे गेल्यानंतर मंदिराच्या उजव्या बाजूला श्री गणेशांची मूर्ती आणि डाव्या बाजूला श्री विष्णूची मूर्ती आपल्याला पाहायला मिळेल. मंदिरातील स्तंभावरील नक्षीकाम अतिशय सुंदर व रेखीव आपल्याला पाहायला मिळेल.
या मंदिरातील परिसर अतिशय स्वच्छ व निसर्गाने व्यापलेला आहे. या मंदिराच्या अनेक वास्तू जशाच्या तशा आपल्याला पाहायला मिळतील. या मंदिराला जवळजवळ तीस फूट उंचीचा तटबंदी आपल्याला या ठिकाणी अतिशय भक्कमरित्या उभारलेलं पाहायला मिळेल. खरं तर या मंदिरापासून ज- गेल्यानंतर अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर बोपदेव घाट लागतो. मित्रांनो, या मंदिराच्या उजव्या बाजूला एक छोटंसं महादेव मंदिर लागतं. त्या महादेव मंदिरातील शिवलिंगाचं दर्शन घेऊन हा व्हिडिओ शेवट करूया. धन्यवाद.